नगर परिषद निवडणूक अ, एक सध्या वेगळीच मजा चालू आहे. म्हणजे लय सारे उमेदवार उभे आहेत, कोणी श्रीमंत आहे, कोणी गरीब आहे, कोणी कसं आहे, कोणी कसं आहे. पण अचलपुरात एक उमेदवार, दादा तिकडचा हात दाखवा, हा एक हात आणि हा एक हात, हातच नाही जे कार्यक्रम जो आहे ना दाखवा, हे हात एक हात असलेला उमेदवार मी तुम्हाला दाखवून राहिलो बा. एक हात असणारा उमेदवार आहे, गुणी आहे, गुणी माणूस, मल्टिपल असा हा शिवसेनेच्या वार्ड नंबर अकरा ब मध्ये उभं असणारे उमेश भाऊ बडोदे. एक थोडस दुकान आहे त्याचं, या बाजून तुम्ही पाहत असाल मूर्त्या गिरत्या, ज्या आपल्या मातीपासून कला घडवणारा माणूस, मातीले कला घडवून देवरूप देणारा माणूस म्हणजे असे हे उमेश भाऊ बडोदे या ठिकाणी आहे. यातलं मला दोन तीन वेळा लोकांनी सांगितले बुवा असा एक उमेदवार आहे. यातलं साऱ्याच्या तर आपण वेगवेगळ्या प्रतिक्रिया घेतोच, पण अशा उमेश भाऊची प्रतिक्रिया. उमेश भाऊ gavran ninety स्वागत आहे. कु- कुठे गेला एक हात?
धन्यवाद. अं, मी अमरावतीत होतो कामाले आणि परिस्थिती खूप होती त्यावेळेस.
हा.
तर लहानपणी मी जसं त्यावेळेस सतरा अठरा वर्षाचा होतो.
हम्म.
परिस्थिती खराब असल्यामुळे मी अमरावतीला कामाला गेलो आणि तिथं काय करावं, आता मी कंपनीत घेतलो मित्र मित्र जरी तर बुवा कंपनीत आहे का काम, तर विचार विचार केला, त्यांना ठेवलं. तर मजबुरीने कसं आहे आपल्याला ते रातचा टाईम होता आणि समजलं नाही.
हम्म. हम्म.
तर हा जो हात होता, हा हातचा जो कपडा असते त्याला ते हर शुक्रवारी आम्हाला सफा करावं लागते.
हम्म. हा. हा.
सफा करता करता तो हात तो गुणून गेला आणि जसा गुणत गेला तर माझा हात तुटत्यात आपला, तर आम्ही तो अर्धा उडून टाकला. तर त्या हिशोबानं माझा जो अमरावतीचा जो जो प्रवास होता तो तिथून मला अपंगत्वावर सुरू झाला.
हम्म. म्हणजे पोटाची आग कोण्याही ठिकाणी भाग, रोजगारच नाही ना अचलपूर परतवाड्यात. म्हणजे त्यावेळेसही नव्हता ना आजही रोजगार नाही. तुम्ही अमरावतीला गेले, आपले पोरं पुण्या मुंबईला चालले. हा धंदाच तर बरा आपला.
नाही,
हे मूर्त्या गिरत्या आणि काय हा उकीर काढून आले राजकारणात, काय घुसले लोक, वज्जर आहेत बरं.
आता कसं आहे, माझं काही ना काही समाजकार्य चालते, तीर्थस्थान, मंदिर, आणि कोणाले बा मेला तर त्याला उचलून देणं, दवाखान्यात नेणं, पोरं जे आहे ते म्हणते दादा आम्हाला ब्लड पाहिजे तर त्याला फोन लावून देणं.
हम्म. अरे वा. हम्म.
तसे काही जे संघटनेनं मी जुळलो आणि जे मेहनत करत असतो मी, तर त्या हिशोबानं पोरं म्हणतात दादा तुला आता या लागते.
हम्म. हम्म. हम्म.
हो, आपलं एक कार्यकर्ता पाहिजे. म्हणजे अपंग संघटना जे असतात मग त्याला खूप अप- अपेक्षा आहे, आतापर्यंत याला काही भेटला नाही.
हम्म. हम्म.
तर ते अपंगही म्हणतात दादा तू एकदा घे चानस, तू कर प्रयत्न.
हम्म. हम्म.
तर मग मी सगळ्या गोष्टीत जुळलो होतो.
हम्म.
तर मग मी जसं म्हटलं शिवसेनेवाल्याला का बा मला सीट द्या, पहिले त्यानं विचार केला माझ्यावर, खूप जसा विचार केला का मग त्यांना आखरी म्हणतात ठीक आहे आम्ही तुमचं सीट देतो.
हम्म. बरं उमेश दादा, मला एक गोष्ट सांगा, वार्डात फिरता, म्हणजे तुम्हाला एक हात नसून तुम्ही स्वतःच्या हातानं काम करता. एक एवढा मोठा आजच्या तारखेत तुम्ही धंदा पाणी उभा केला आणि दोन हातावर राजे रिकामे आहेत, कर कर रिकामे आहेत. तुम्हाला असं वाटत नाही का पोट्टे पट्टे कामी लागले पाहिजे?
बिलकुल, मी तर म्हणतो माझ्यापासून प्रेरणा घेतली पाहिजे का बा मी एक हाताचा करू शकतो तर तुम्हीही करू शकता.
हा. हम्म.
आज असं आहे, काही गोष्टी अशा आहे का पुरेल वाटते का बा हा एक हाताचा उभा आहे, याच्या मागं कोण आहे कोण नाही आहे.
हम्म. हम्म.
तर कसं आहे, कुठं कुठं परमेश्वर साथ असते. पण मी ते बंबईची एक कथा ऐकली आहे का जे रेल्वे चालते, लोकांनी काही लोकांनी म्हटलं का तू तिथं उभा राहा गेटपाशी, लोक ढकलून देतात.
हम्म. हम्म. हम्म.
हो, तर त्या हिशोबाने मी ते तयार आहो.
हम्म. हम्म.
आता लोकांचा प्रयत्न काय करतात तर
लोकांचा प्रयत्न आहे. उमेश दादा, लय जणील विचारतो लोक तेच रोड, नाली, स्ट्रीट लाईट, ते नगर परिषद शाळा हे बोलतात. उमेश दादा एका हातानं कोणतं कसं युद्ध लढतील लोकांच्या समाज उपयोगी गोष्टीसाठी?
तर माझं तर कसं आहे, एकोणीसशे ब्याण्णव पासून मी इथं लक्ष देतो कोणत्याही गोष्टीवर.
हम्म. हम्म.
तर मी जे पाहिलं एकोणीसशे ब्याण्णव पासून तर आज तीच संडास आहे वापस.
Oh my God.
आणि त्याचे जे दरवाजे आहे आणि त्या सीटा जुन्या जमान्याच्या, तर त्या हिशोबाने आजच ते परिस्थिती आहे. सगळं पहिले जे आज वरच्या लेवलच्या सांगितलं होतं का बा संडास सफा करा, घर घर संडास बांधा, अजूनही बी त्या योजना झाल्या नाही. तर माझ्या पहिले उद्देश आहे का बा जे आमच्या इलाक्यात जे संडास आहे सार्वजनिक, जिथं लोक जातात, आजही परिस्थिती खराब आहे, सगळ्याच संडासाला चालू करणे आणि नव नूतनीकरण करणे.
सार्वजनिक बरं, मला एक गोष्ट सांगा, नाही म्हणजे संडास बद्दल <clears throat> मंडळी कोणतरी पहिल्यांदा बोललो, लोक हे बोलता या माणसानं संडास बद्दल सध्या बोलल्यात. अं, अजून काहीतरी एक विचार होता तुमचा की तुम्हाला तुमच्या भागात असणाऱ्या स्मशानभूमीबद्दल काहीतरी करायचं आहे.
हो, तर ते मशानभूमीचं आम्ही जसं लहानपणापासून जातो तिथं प्रत्येकाच्या माहिती घेतली तर तिथं चर्चा होते का बा फलानाले अमरावतीला अशी स्मशानभूमी आहे, परतवाड्याला अशी स्मशानभूमी आहे, आपल्या इथं झाली पाहिजे, पण त्याचा पुढाकार कोणी घेत नाही. तर मग माझी अंदरून इच्छा झाली का बा आपल्या इथं आपण इंधनाची व्यवस्था करू शकतो, शवपेटी भेटत नाही, राज्यानं कोणाला अटॅक आला, काही झाला, बिमारी झाली तर आम्हाला जावं लागते परतवाडा. मग आम्ही तोही विचार केला का बा आपल्या इथं शवपेटीचं निर्माण करावं आणि स्मशानभूमीत जास्तीत जास्त इंधनाची व्यवस्था करून ज्यांना गोरगरीबाला निशुल्क म्हणून आपण ते तयारी करण्याचा प्रयत्न करत आहोत.
आता उमेश भाऊ, मी कसा आहे प्रश्न विचारू विचारू दिवस दिवसभर बोलू बोलू की नाही मला आता काही प्रश्न सुचून नाही राहिले, काय विचारून काय बोलतील लोक. तुम्हाला असं वाटते का की मा माध्यमातून तुम्हाला काहीतरी लोकांना वेगळं सांगायचं आहे?
आता तुमच्या माध्यमातून मला एवढे आशा वाटते का बा का लोकांना तुम्ही मेसेज द्या का बा एका हातात अपंग आहे आणि तुम्ही तो उभा नाही आहे, हे वार्ड उभा आहे, हा महिरापुरा उभा आहे, तर त्यानं सरां सर्वात जास्त मला प्रतिसाद द्यावा.
काय राजे होता तुम्हाला माहित आहे, हा माणूस दाखवला ना म्हणजे उमेश भाऊ आहे, विशेष म्हणजे मुंजा आहे.
म्हणजे आहे, लग्न नाही झालं अजून.
हो.
आणि कसं आहे आता लोक मध्ये ते लग्न होत नाही, मग तू बा समाजकार्यात निघ आणि तू भगवे कपडे घालून घे.
हो. हा. हा.
मी म्हटलं बा माया वरते बी लोक तसेच आहे, मी बी तसाच होऊन जाईन, काय फरक पडते.
हा. नाही नाही, आता उमेश भाऊ दोन हात, दोन दोन हात क्लिअर असणाऱ्या माणसाचे जास्त वाक्य आहेत, तर या ठिकाणी हात आणि कोण देईन तुमच्या हातात हात. तर असे शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे उमेदवार उमेश दादा बडोदे मला भेटले. म्हणजे मला फोन आले त्या माणसाबद्दल की या प्रवीण भाऊ असा असा एक चेहरा आहे, असा असा एक उमेदवार या ठिकाणी उभा आहे, त्याची मुलाखत घ्या. मी या माणसाची मुलाखत घेतली. एक खरंच आता वस्तुस्थिती आहे पुरा तुम्हाला मी पेंडच पडेल दाखवला ना, पुरा पेंडच पडला ना. असा एक उमेदवार प्रभाग अकरा ब मधून उमेश बडोदे, धनुष्यबाण, बरोबर आहे ना?
सात नंबर, सात नंबर, सात नंबर का.
हा, आणि सात नंबरचं बटन आहे त्या मशीनवर, तेही मी सांगतो. एक माणूस आहे, लोक दोन दोन हात असून काम भेटत नाही अशा बोंबा मारतात. या माणसाने एका हाताच्या भरोश्यावर हे आपलं मूर्तिकलेचं एक लय मोठं क्षेत्र अचलपुरात होतं. काय मूर्त्या असतात एकदम रेखीव. मी आधीच बोलतोय तुम्हाला सांगितलं, मातीले दगडाले रूप देव रूप आणणारा माणूस हा या वार्डात लोकांच्या सेवेसाठी उभा आहे. पहा लोक काय विचार करतात काय माहित, पण दाखवला असा असा एक उमेदवार की विशेष म्हणजे मुंजा आहे.
मी वा-
ते तुम्हाला पहिले दोन दोन हात असणाऱ्याला काहीच भेटत नाही.
मी वा- वार्डाले वार्डाले चांगलं रूप देऊ शकतो मी अगर विश्वास केला तर.
हा, काय म्हटलं?
मी वार्डाले चांगलं रूप देऊ रूप देऊ शकतो माझ्यावर जनतेने विश्वास केला तर.
हा. नाही, नाही.
तर जे आज जे समस्या असतात सरकारच्या प्रत्येक योजना आहे, अजून बी योजना येत नाही आमच्या इलाक्यात.
हम्म. हम्म.
कोण काय आम्ही नदीच्या इकडे आहो तर असंच आहे म्हणते बा जंगल इलाका, तर आमच्या दिमागात ते घुसते का बा आप- त्याचं नाव नाही बदनाम, मला माझ्या नाव बदनाम का मी ह्या वार्डात राहतो.
हा. असे उमेश दादा बडोदे उभे आहेत. आमचा इंटरव्ह्यू कसा वाटला? एकदम सरकाटीपर कार्यक्रम असते. मला ते लोकले बोर होईल, लोक बोर होतील असा मी कोणताच इंटरव्ह्यू घेत नाही. असा एक उमेश भाऊ बडोदे यावेळेस धनुष्यबाण एकनाथ शिंदे गटावर उभे आहेत. काय तुम्हाला नेमकी प्रतिक्रिया वाटली? पहा, विचार करा नक्की या माणसाचा.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.